श्रीवर्धन येथील हरिहरेश्वर या तीर्थक्षेत्राला अथांग, स्वच्छ आणि सुंदर असा समुद्र किनारा लाभला आहे. हा समुद्र किनारा पाहण्यासाठी दररोज हजारो भाविक आणि पर्यटक येथे येत असतात. मात्र या समुद्र किनाऱ्याजवळ कचऱ्यासोबतच मूर्ती शिल्प उघड्यावर भग्न अवस्थेमध्ये पाहावयास मिळत असल्याने भाविकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. हे शिल्प संग्रहालय करून भाविकांना दर्शन घेण्यासाठी जतन करून ठेवावे अशी मागणी भाविक आणि पर्यटक करत आहे. तर श्रीवर्धन तालुक्याला अथांग निळाशार समुद्र किनारा लाभला असून जवळच असलेल्या तीर्थक्षेत्र हरिहरेश्वर आणि दिवे आगार येथेही भाविक मोठ्या संख्येने येत असतात. मात्र हरिहरेश्वर येथील समुद्र किनारी विविध देवदेवतांचे सुंदर शिल्प भग्न अवस्थेमध्ये इतरत्र आणि अस्तव्यस्त पडलेले पाहावयास मिळत आहे. त्यामुळे भाविक संताप व्यक्त करतायत. तसंच अशा प्रकारच्या मूर्ती शिल्प पाहून अतीव दुःख आणि यातना होत आहे असं उपस्थित भाविकांनी खंत व्यक्त करत सांगितलंय. तर हरिहरेश्वर या तीर्थक्षेत्राला दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. तर येथे संपूर्ण महाराष्ट्रातून आणि परराज्यातील भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. मात्र येथे पुरेशा सुविधा नसल्याने भाविक आणि पर्यटक नाराजी व्यक्त करत आहे. अशा वेळी समुद्रकिनारी विसर्जन घाट परिसरात भग्न मूर्ती आणि शिल्प दिसल्यावर नाराजी आणि संताप व्यक्त करत आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असताना सांगण्यात आले की काही मंदिराच्या नव्याने जीर्णोद्धार केला जातोय, तर काही देवालयातील देवदेवतांच्या मूर्ती जीर्ण झालेल्या असताना तर काहींची झीज होत आहे. त्या मूर्ती हरिहरेश्वर या पवित्र स्थळी समुद्रात विसर्जित केल्या जात आहे. त्यामुळे मोक्ष मिळतो असं देखील सांगितलं जात आहे. त्यानंतर या मूर्ती समुद्राच्या लाटांच्या तडाख्याने किनारी येतात. या मूर्तींचं जतन करून संवर्धन करावं, त्यासाठी संग्रहालय तयार करून भाविक आणि पर्यटकांना दर्शनासाठी ठेवण्यात यावे. हे करता येत नसेल तर या मूर्ती जमिनीत पुरून टाकाव्या, जेणेकरून या हिंदू देवतांचे दर्शन घेताना यातना आणि दुःख होणार नाही असं भाविकांनी सांगितलंय.